नमस्कार. नंदिनी खूप विचार करत असते. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या आजचं तुझं वागणं मला खूपच आवडलं. खरं सांगायचं काव्या तर तू ज्या पद्धतीने वागलेस ती पद्धत योग्य होती आणि मला या गोष्टीचा आनंद आहे. काव्या खरं सांगू का, आज मला एवढा आनंद होतोय की मी तुला सांगू शकत नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, बस झालं, खरं सांगायचं तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, कायम मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई तुला मला हे सांगायची गरजच नाही, कारण माझा पूर्ण विश्वास तुझ्यावरती आहे. खरं सांगायचं तर कायम मी तुझ्या सोबत आहे हे मला चांगलंच माहिती आहे. त्यावेळेला लगेच नंदिनी काव्याला बोलते, काव्या एक गोष्ट आणखीन लक्षात ठेवायची, आज ज्या पद्धतीने पार्थची बाजू घेतलीस, पार्थच्या बाजूने ठामपणे उभी राहिलीस, तसंच कायम उभं राहत जा. काव्या शेवटी कितीही झालं तरी ते तुझं सौभाग्य आहे आणि तुलाच तुझ्या नवऱ्याला जपलं पाहिजे. नवऱ्याला मुठीत ठेवायला शिक काव्या. तेव्हा मात्र काव्या बोलते, मला मुठीत ठेवायची गरजच नाही, ते उगाचच माझ्या पाठीपाठी करत असतात. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या बघ, अगं ते तुझ्या पाठीपाठी करतात कारण त्यांनी फॅक्ट स्वीकारली, तू सुद्धा ती फॅक्ट स्वीकार. लग्न मोडणं, घटस्फोट घेणं या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. तेवढ्यात मात्र तिथे वकील आलेले असतात आणि वकील मोठ्याने बोलतात, काव्या, काव्या देशमुख तुम्हीच ना? त्यावेळेला काव्या बोलते, हो. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या हे सर्व काय चालू आहे, तू वकिलांना का बोलावलंस? तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई प्लीज जरा शांत राहशील, ताई प्लीज मला जरा बोलू दे. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, एक मिनिट काव्या, तुम्ही का आलायत सर इथे? त्यावेळेला लगेच वकील साहेब म्हणतात, काव्या देशमुखांनी मला घटस्फोटाचे पेपर तयार करायला सांगितलेले होते आणि तेच पेपर मी तयार केलेत. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, बघू देत पेपर. आणि नंदिनी ते पेपर हातात घेते आणि नंदिनी पेपरामधला मजकूर वाचून मोठ्याने बोलते, काव्या तू काय लिहिलंयस, तुझं तुला तरी कळतंय का? तू पार्थवरती आरोप केलायस की ते तुला वेळ देत नाहीत, ते तुला एखादी गोष्ट देऊ शकत नाही. अगं काव्या, तुझ्या पाठीपाठी करणारा माणूस आयुष्यात फक्त एकदाच मिळतो आणि तू मात्र त्याच्यावरती आरोप केलेस. अगं अशा देव माणसावरती आरोप करण्यापेक्षा तू जरा स्वतःच्या मनाला जाब विचारायला पाहिजे होतास. तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही काव्या, तू असं कसं काय वागलीस तेच मला कळलं नाही. त्यावेळेला मात्र काव्या मोठ्याने बोलते, पुरे पुरे नंदिनी ताई, उगाच मला लेक्चर देऊ नकोस. त्यावेळेला नंदिनी बोलते, लेक्चर? आणि मी तुला लेक्चर देतेय? अगं स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागलीस ते.
खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं कसं काय वागू शकतेस काव्या? त्यावेळेला काव्या बोलते, मी काय काय करू शकते आणि काय काय नाही याचा अंदाजच तुला नाही. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टी बाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच हादरलेली असते आणि त्याच वेळेला तिथे मालिनी, पार्थ सर्वजण आलेले असतात. त्यावेळेला पार्थ ॲडव्होकेट सोनार यांना भेटून बोलतात, तुम्ही सोनार सर तुम्ही इथे कशाला आलात? त्यावेळेला लगेच ॲडव्होकेट सोनार बोलतात, खरं सांगू का, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. काव्या देशमुख यांनी घटस्फोटाचे पेपर तयार करायला सांगितले होते आणि तेच पेपर द्यायला मी आलो होतो. तेव्हा मात्र पार्थला धक्का बसतो आणि मालिनी काव्याला बोलते, काव्या काय चाललंय तुझं? काव्या तू असं नाही वागू शकत. एखाद्याच्या भावनांशी खेळताना तुला काहीच कसं वाटत नाही. मुळात काव्या तू असं कसं काय वागलीस तेच मला कळत नाही. काव्या मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला काव्या बोलते, पुरे, कुणाला माझ्याकडून काय अपेक्षा होती आणि काय नाही याचं उत्तर मला नको आहे. खरं सांगायचं तर या संबंधी मला काही एक बोलायचं नाही. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. मला या विषयावरती अजिबात काहीच बोलण्यात इंटरेस्ट नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, पार्थ तुम्ही काळजी करू नका. आज ज्या पद्धतीने काव्या वागते ती पद्धत चुकीची आहे, पण बहीण म्हणून मी तिच्या पाठीशी उभं राहणार नाही. कारण ती चुकले तर तिचे कान ओढायचा सुद्धा हक्क मला आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई प्लीज, तुला प्रत्येक हक्क असेल तर तू माझ्या पर्सनल गोष्टीमध्ये इंटरफेअर करू नकोस. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, पुरे झाला काव्या, पर्सनल पर्सनल पर्सनल, एकदा तरी सांगून तरी टाक तुझं पर्सनल नक्की आहे तरी काय. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही, नाहीतर तुझी अवस्था कशी करेन ना ते तुला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर बोलण्यात इंटरेस्टच नाही. राहिला या घटस्फोटच्या पेपराचा संबंध, तर तू आता बघ मी काय करते ते. आणि नंदिनी घटस्फोटाचे पेपर घेते आणि त्याचे तुकडे तुकडे करून काव्याच्या थोबाड्यावर मारते आणि काव्याला बोलते, काव्या घटस्फोट घेणं सोपं आहे पण संसार टिकवणं यापेक्षाही कठीण आहे. काव्या नाती लगेच मोडता येतात पण जोडायला मात्र खूप वेळ लागतो. त्यावेळेला मात्र काव्या बोलते, पण मला ही नाती टिकवायचीच नाही. त्यावेळेला नंदिनी काव्याच्या थोबाडीत मारते आणि बोलते, बस कर, नाती टिकवायची नाही, नाती टिकवायची नाही तर काय करायचं आहे? आयुष्यातून उद्ध्वस्त व्हायचं आहे का? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तू मुळात अशी का वागतेस तेच मला कळत नाही.
खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, पण तू एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र नंदिनी असं बोलताच काव्या मोठ्याने बोलते, ताई तुला असं नाही का वाटत की तू उगाचच गैरसमज करतेस? ताई तुला गैरसमज करण्याचा अजिबात हक्क नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच हादरलेली असते आणि नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी संपल्यात. काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. एकच गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. नंदिनी खूपच चिडलेली असते आणि ती काव्याला बोलते, काव्या तुझी ही नाटकं पुरे करायची, यापुढे स्वतःचा संसार टिकवण्याचा प्रयत्न करायचा आणि एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, काही झालं तरी सुद्धा मी तुला टिकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र काव्या हादरते. काव्याला काय बोलावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीने घटस्फोटाचे पेपर फाडून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.